काँग्रेस आय पक्षाचे सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद उमेदवार सचिन हाडवळे व पंचायत समितीचे उमेदवार उदय भोपे यांनी बादशाह तलाव, आगर, हापूसबाग, अमरापूर या गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांनी यावेळी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी मतदारांनी खंबीरपणे उभे राहावे असे मतदारांना आवाहन देखील केले. याबाबतचा आढावा पाहूयात विस्ताराने.
25 वर्षापूर्वी माझे वडील पंचायतच्या चित्रावर निवडून आले होते आणि आता दादांच्या पुढाकाराने हे दोन्ही उमेदवार आपल्याला काँग्रेस पक्षाचे निवडून द्यायचे. आपल्या आगरचा आणि शिरवलीचा विकास हे दोन्ही उमेदवार केल्याशिवाय राहणार नाहीत अशी मी ग्वाही देतो.
अनेक सभा झाल्या आपल्या हापूसबागमध्ये आणि आता स्वतः सत्यशील दादा या ठिकाणी आलेले आहेत. कशासाठी आलेले आहेत सगळे तुम्हाला माहीतच आहे, यापेक्षा मी वेगळं काय सांगणार नाही. आणि आजची जी परिस्थिती जी झालेली आहे, मग शेतकऱ्यांची असू द्या, सहकार खात्यातली असू द्या, सहकारी बँकेची असू द्या, ही सर्वांना ज्ञात आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा विषय झालेले आहेत. फक्त प्रत्येक वेगळे जरी पक्ष असले तर त्या पक्षातून त्यांनी हेच सांगितलं की हे जे काय चाललंय हे काय बरोबर चाललेलं नाही बुवा. तर या ठिकाणी आपल्याला काय करायला पाहिजे हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे. फक्त आता आपल्याला कुठे जायला पाहिजे आणि काय केलं पाहिजे आणि कशासाठी करायला पाहिजे, दादांच्या बाबतीत तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे की दादा हे आपल्या शेजारच्याच गावातला आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगायला या ठिकाणी काहीच हरकत नाही. अलीकडच्या काळातले नवीन तुम्ही आहात, परंतु पूर्वी म्हणायचे की आगरची शिरवली, बरोबर ना? आगरची शिरवली, तर आगरची शिरवली, शिरवली आणि आगर काय वेगळं नाहीये. तर या ठिकाणी आज जी ही कोपरा सभा होते आहे, या ठिकाणी सत्यशील दादांनी जे आपल्याला विनंती केली या ठिकाणी, मग सचिन हाडवळे असतील किंवा त्यांच्यासोबत असलेले उदय भोपे जे आहेत, आपले उमेदवारच आहेत पूर्वीचे, की ज्यांना आपण अत्यंत प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे.
असा एक उमेदवार आपल्यामधला घेतलेला आहे आणि सुशिक्षित की ज्यांनी ग्रामपंचायतीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे काम केलेलं आहे. अशा पद्धतीने काम केलेलं आहे की दुसऱ्यांना कोणालाही वाईट करता येणार नाही अशा पद्धतीने. पहिली गोष्ट म्हणजे CCTV कॅमेरे लावले. CCTV कॅमेरे कशासाठी लावले हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी या ठिकाणी उलगडा करून सांगणार नाही, कारण काही काही करणारे खोडील लोक त्या ठिकाणी काय काय उद्योग करतात त्यांचे थांबवण्यासाठी या ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहेत. बस लॅपटॉप केलेला आहे, सगळी माहिती दिलेली आहे आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंत कशा पद्धतीने ग्रामपंचायत असायला हवी अशा पद्धतीचं आपल्या उदय शेठ भोपे यांनी ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. यापेक्षा मी वेगळं काही जास्त सांगणार नाही. तुम्ही शून्य मतदार आहात आणि दादा आपल्या पाठीशी आहेत. दादांनी यापूर्वी काळापासून अनेक वर्षांपासून आपल्या यात्रेला देखील प्रत्येक वेळेला सहकार्य केलेलं आहे. ज्याला वॉटर प्युरिफायर पाणी म्हणतात ते पाणी आपल्याला यात्रेला सर्व भक्तांना देण्याचं काम आतापर्यंत दादा करत आलेले आहे.
जुन्नरचा कोटा किती, मग त्याच्यामध्ये आंबेगावचा धरण आहे, आंबेगावचा डिंब्याचा कोटा किती शिल्लक ठेवायचा, आणि हे सगळं पाण्याचं नियोजन करताना आपले स्थानिक आमदार, आता मी नाव घेत नाही, पण त्या ठिकाणी तिथं त्या मिटिंगलाच हजर नव्हते. तर हा काही शेतकऱ्याबरोबरचा त्यांचा कळवळा, फॉर्म भरायला पाहिजे शेतकऱ्यांनी, हे सुद्धा मागणी बरोबर आहे. पण आता जर फॉर्म भरायला गेलतात किंवा भरायला गेलं तर ते कृष्णा कोरेवाले म्हणतात तो कोटा तुमचा तो पूर्वी संपलेला आहे, तो फॉर्म तुम्ही पूर्वीच भरायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्याला उन्हाळा पुढे जायचा आहे. आता सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली आपले जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार उभे आहेत. आपण 100% या दोन्ही उमेदवारांना विजयी करू.
आणि जय हिंद गणेशोत्सव मंडळ हापूसबाग हे सदैव या उमेदवारांच्या पाठीशी आहे आणि जेणेकरून आपल्याला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा, कारण त्यांनी आपल्यासाठी पलंगाला जे वॉटरप्रूफचं पाणी दिलेले आहे, प्रत्येक जणाला मदत झालेली आहे आणि सर्वांनी या उमेदवारांकडे लक्ष द्या आणि ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. जे पवित्र देवस्थान आहे, जेणेकरून तुळजाभवानी मातेचा पलंग येतो, जागृत देवस्थान, आणि त्या पलंगासाठी जे सांडपाणी आपलं जे रस्ते होतं याच्यासाठी ते निवडून आल्यानंतर आपल्याला हक्काने आपण त्यांच्याकडे जाऊन ही आपली जी राहिलेली कामं आहे ती आपण पूर्ण करू. कारण शिरवली आणि आगर हे आपलं एकच गाव आहे, हे एक गाव आहे आणि या एक गावाचा विकास करण्यासाठी आता आपल्याला ही संधी पुन्हा कधी येणार नाही हे लक्षात ठेवा. कारण आपल्याला आता सांगितलं का 25 वर्षांनी ही संधी आलेली आहे, तर 25 वर्षांनी संधी आली तर याचा सर्वांनी भरघोस मतांनी विजय कसा आपला उमेदवार होतील दोन्ही याच्याकडे लक्ष द्या.
सगळ्यांना मी सांगतो की आपलं जे हे आगरला जे आज दादांनी पद दिलं तर ते 25 वर्ष जे आपल्या आगरला सगळ्यांनी डावललं, आत्तापर्यंत आगरचा कोणी विचारच केला नाही.
आपल्या आगरच्यामध्ये जर नेतृत्व कुणी उमेदवारी न दिल्यामुळं आपल्या गावाचा बराच विकास थांबला. बरेच जण फक्त आपल्याकडे मतं घेऊन गेले, पण आपला विकास झाला नाही. खोटी आश्वासनं तर बरीच दिलेली, आता मी काय नामोल्लेख कुणाचा करत नाही. तर जे आज आपल्या गावाचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्हाला भरघोस मताने निवडून तर देणारच आहे, पण आपण सगळ्यात जास्त लीडमधून निवडून येणार आहे. तुम्ही सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी आमच्या दोघांना म्हणजे सचिन भाऊ हाडवळे आणि मला भरघोस मतांनी निवडून द्यावे आणि आपल्या गावाचा विकास करावा. तसेच आपल्या जे या कारखान्याच्या माध्यमातून जे दादांनी जे कारखान्याचा विकास केला ते विजन ठेवून ते म्हणजे आपल्या तालुक्याचं पण युवा नेतृत्व सगळं एकत्र झालं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली आणि आपल्या गाण्याचा विकास तर आम्ही करणारच आणि याची ग्वाही देतो. आणि भविष्यामध्ये मी सरपंचांना सांगेल की आपल्या ग्रामपंचायतमध्ये पण RO plant लावा आणि म्हणजे पाण्याचा प्रश्न पण तसं धालेवाडीचे सरपंच आहे तिथं, त्यांनी त्यांच्या गावामध्ये मी त्या प्रचार करताना बघितलं RO plant लावलाय, प्रत्येकाला 10 रुपये 20 लिटरचा कॅन वगैरे ते देतात ते घरपोच. तसा काही उपक्रम करून घ्यावा. तसं मी त्यांच्या पाठीशी आहेच आणि माझ्या पाठीशी दादा आहेच. आम्ही दोघे उभे नसून दादाच उभे आहेत हे तुम्ही डोक्यात ठेवा आणि आपल्या गावाचा विकास करू.
आपण आपल्या हापूसबागचा जो विकास इथून मागे भोपेजींनी आता सांगितलं का आपल्याला इथून मागे उमेदवार मिळाला नाही, यावेळेस आपले जे गट आला आहे तो सगळ्या सोयीनुसार आपल्याला आलेला आहे. त्यामुळे आम्ही दोघेही तुमचे गावचेच उमेदवार आहेत. आपल्या गावचा व आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी तसेच दादांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावे असे तुम्हाला विनंती करतो. दादा नेहमी सांगत असतात का आम्ही ज्यावेळेस तिकीट मागायला गेलो तेव्हा ते म्हटले की तुम्ही, आम्ही त्यांना म्हटलो का आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. तेव्हा दादांनी सांगितलं का त्यांनी वेगळंच उत्तर दिलं आम्हाला त्यावेळेस, सेवा ही तात्पुरती असते, सेवा ही तात्पुरती असते पण परिवर्तन हे कायमस्वरूपी असते. तर त्या मार्गाने तो परिवर्तन करण्यासाठी आम्हा दोन्ही उमेदवारांना आपण सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करावे ही सर्वांना विनंती करतो.
खरं तर शिरोली आणि आगरगाव किंवा हापूसबाग असेल हे काही लांबचं नाही, रोजच्या जडणघडणीमधले सगळी आपण मंडळी आहात. शिरोली गावात जरी काही कार्यक्रम असेल तर आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असतात. या ठिकाणी जरी काही कार्यक्रम असला तरी आमची मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असतात. सगळं मंडळी एकमेकाच्या सुखादुःखामध्ये सामील होत असतात.
इथून मागच्या काळामध्ये कोण जिल्हा परिषदेला निवडून आलं, पंचायत समितीला कोण निवडून आलं, किती प्रमाणामध्ये कामं केली, कशी कामं केली, त्यांच्या पद्धतीने त्यांनी या निमित्तानं कामं केलेली आहेत. परंतु या ठिकाणी एक विश्वासाने मी सांगतो की भविष्यामध्ये आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून, आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम करायची आणि एक वेगळ्या पद्धतीनं काम करायची संधी या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. आणि कुठल्याही प्रकारचा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकासाची कामं जास्तीत जास्त आणायचा प्रयत्न या निमित्तानं आमचा राहणार आहे. गेले 3-4 वर्षापासून मी विघ्नहर कारखान्याचा चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे का स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर, त्यानंतर सोपान शेठ शेरकर गेले 3-4 वर्षानंतर त्यांची तब्येत खालवली आणि त्यांच्यानंतर ही सगळी जबाबदारी माझ्यावर येऊन ठेपली. अचानकची आलेली जबाबदारी पार पडत असताना मला याच्यातली कुठली कल्पना नव्हती. राजकारण आणि संस्था चालवण्याचं एवढंसं काही मला ज्ञात नव्हतं, परंतु गेले 2-3 वर्ष संस्थेच्या माध्यमातून संस्था चांगल्या पद्धतीने चालवून या जुन्नर तालुक्यातील कानाकोपऱ्यामध्ये ज्या ज्या वेळेला सुखादुःखाच्या काही घटना असतील किंवा काही कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असताना अनेक तरुण सहकारी, अनेक ज्येष्ठ मार्गदर्शक या निमित्तानं जोडले गेले आणि त्याच्यातूनच जुन्नर तालुका एक वेगळ्या दिशेने कुठेतरी नेला पाहिजे हा विश्वास मनात ठेवून आम्ही सर्व मंडळी एकत्रित आलो आणि त्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे उमेदवार आपण दिलेले आहेत. असलेली काँग्रेस पक्षाची जुनी परंपरा, काँग्रेस पक्षाला असलेला एक ध्यास हा मनात घेऊन आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं उतरलेलो आहोत. आज काय उद्या काय करायचंय हे म्हणण्यापेक्षा उद्या काय करून दाखवल हे निवडणुकीतून उमेदवार निवडून आल्यानंतरच आम्ही या ठिकाणी येऊन दाखवून देऊ. आजच उगाच काहीतरी शब्द द्यायचे त्याला काही उपयोग नाही. माझ्या माहितीप्रमाणे आम्हाला आपल्याला अनेक लोकांनी या ठिकाणी शब्द दिलेले, तुम्हाला जे काही पत्र दिले त्याची आम्ही माहिती घेतलेली आहे. ज्यांनी पत्र दिलं त्यांनीच सांगितलं ते पत्र खोटं आहे, म्हणजे आता ज्यांनी दिलं त्यांनीच सांगितले. मी अधिकचं काही या निमित्तानं या ठिकाणी संभाषण करणार नाही, परंतु उमेदवार उभे केल्यानंतर शेट असं वाटलं होतं का वरच्या पट्ट्यामध्ये आपल्याला जरा थोडंसं त्रास होऊ शकतो, त्या ठिकाणी काही आपल्याला लोक गावामध्ये काम करायला मिळणार नाही, परंतु एकही गाव आणि एकाही गावामध्ये ज्येष्ठ आणि तरुण असे राहिलेले नाही का त्या ठिकाणी आपल्याला लीड मिळू शकत नाही, असं कुठलंच गाव आज त्या ठिकाणी राहिलेलं नाही. म्हणजे वरती सुद्धा ज्या ठिकाणी सेनेचा आणि राष्ट्रवादीचा जो काय प्राबल्य आहे त्या गावामध्ये सुद्धा आज त्या लोकमंडळी आपल्या मागं ठामपणे आणि ओपन काँग्रेसच्या मागं काम करायला तयार झालेले. तर आपणही आपल्याच गावातले हे दोन्ही उमेदवार आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लीडने जास्तीत जास्त प्रयत्न करून जवळपास 99% नाही 95% नाही तर 99% आपल्याला मतदान कसं होईल या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम करावं. शेवटचे आता 5, 6, 7, 8 दिवस राहिलेले, 7-8 दिवसामध्ये आम्ही परत तुमच्याकडे काय आता येणं शक्य नाही. आता गावची जबाबदारी सगळी तुमच्याकडे राहणार आहे, तुमच्या सगळ्या मंडळींकडे राहणार आहे, ज्येष्ठ आणि तरुणांकडे राहणार आहे. तर आपण गावची जबाबदारी घेऊन गावात कुठल्याही प्रकारचं विपरीत घडणार नाही याची खातरदारी करून आपण गाव सांभाळावं अशीच या निमित्तानं विनंती करतो. वेळोवेळी ज्या ज्या आपल्याला अडचणी येतील त्या त्या सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून केला जाईल असंच या निमित्ताने सांगतो. आज सचिन भाऊ हाडवळे एक चांगल्या परिवारातून या ठिकाणी उमेदवार दिला आहे. भोपे आपल्याच गावातले उमेदवार आहे, आपल्याला त्याची कल्पना आहे. ते 21 तारखेला पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवाराला निवडून द्यावं अशीच या निमित्ताने विनंती करतो.
आता आम्ही तर काय सर्वसामान्य माणसं आहेत, आम्हाला कुठेतरी अडचण पकडायचं काम करू नका. त्याचं असं आहे साहेब की याच्या अगोदरचे जे जिल्हा परिषदेचे जे उमेदवार होते ते नेहमी त्यांचं या तालुक्या आमच्या गटावर लक्ष राहिलेले आहे. तुम्ही अजून परत एकदा ऐकून घ्या. पण यापूर्वीचे जे उमेदवार प्रचाराच्या दरम्यान त्यांचं दर्शन व्हायचं, वेळोवेळी आमच्या मतदारांचे ते पाय धरायचे, विनंती करायचे, पण प्रचार संपला आणि निवडून आल्यानंतर परत आम्हाला त्यांचं दर्शन झालेलं नाही. हे तुम्हाला आम्हाला सांगायचंय. तर दादा तुम्हाला एक विनंती करतो की आपले तुमचं नक्की त्यांना मार्गदर्शन आहे.
आणि दादांनी एकदा जर कुठलं ध्यास घेतला तर ते निश्चितपणे त्याची पाठपुरावा करतात.
त्या दोन उमेदवारांना आपल्याला भरभरून यश द्यायचे, कारण मित्र आपल्या आगरला 25 वर्षांनी काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा संधी दिलेली, तर ह्या संधीचं सोनं केल्याशिवाय आपण राहू नका असं मी तुम्हाला सांगतो. सोनंच करून दाखवा आणि आपल्या आगरचा आणि शिरवलीचा भरभरून विकास झाला पाहिजे.
अशी मी या दोन्ही उमेदवारांतर्फत ग्वाही देतो. 15 वर्ष आपण शिवसेनेच्या मागे राहिलोय. शिवसेनेने आपल्याला दिलं दिलं नाही असं नाही मी सांगत नाही, शेड दिले, स्मशानभूमीची दफनभूमी दिलेली आहे, आपण राहिलेली कामं राहिली. पंचायत समितीच्या निवडणुकीत पंचायत समितीच्या उमेदवाराला आपण निवडून दिले, कधी आपल्या आगरला येऊन सुद्धा पाहिलं नाही त्या उमेदवारांनी. 2 वेळा जोडगेबाईला निवडून दिलं, त्या वेळेला तेच झालं, नंतर जाधवबाईला निवडून दिलं, त्यांनी तेच केलं. तर मित्र, आज आपल्या आगरचे आणि शिरवलीचे दोन्ही उमेदवार आगरचे जे आहे मी म्हणतो.
आपल्या तालुक्याच्या भरभराटीसाठी एक असा कार्यक्रम दादांनी आखलेला आहे. 6 महिन्यापूर्वी दादांनी काँग्रेस पक्षाचं एक मजबूत बनवण्याचा विडा घेतला आणि त्यानंतर काँग्रेसची बांधणी जुन्नर तालुक्यामध्ये 25 वर्षानंतर बांधण्याचं काम दादांनी चालू केलं. तसं पाहता 25 वर्षामध्ये आय काँग्रेसला या ठिकाणी कधी निवडणुकासाठी संधी मिळाली नाही. त्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये हाताचा पंजा हो मतदान करण्याचा लोक विसरूनच गेलेले आहेत. कारण सतत निरनिराळ्या पक्षाचे या ठिकाणी उमेदवार होते आणि ही संधी दादांनी या तालुक्याला पुन्हा प्राप्त करून दिलेली आहे. आणि ही प्राप्त करून देत असताना दादांनी निवडसुद्धा उमेदवारांची चांगली केलेली आहे आणि ती करताना त्यांच्या नेतृत्वाखाली त्या उमेदवारांकडून निवडून दिल्यानंतर नक्कीच आपल्या प्रत्येक गटाची ती चांगली बांधणी करणार या शंका नाही. ज्याप्रमाणे त्यांनी कारखान्याचं नेतृत्व केलं, अण्णांनंतर अचानक अशा क्षणी दादांवर ते नेतृत्व आलं. संपूर्ण तालुका एका याच्यामध्ये होता का बा हे नेतृत्व दादा नक्की झेपतील का, परंतु दादांनी सक्षमपणे ह्या 3 वर्षामध्ये विघ्नहरला या महाराष्ट्रामध्ये नाही तर आपल्या भारतामध्ये सुद्धा क्रमांक 1 कारखाना कसा चालवायचा हे दाखवून दिलं. आणि त्यानंतर हे सर्वसामान्य मला वाटतं जुन्नरकर लोकांना एक असा विश्वास संपादन झालेला आहे का दादा नक्की चांगलं काम करतील. कारण शेरकर कुटुंबियांनी नेहमीच मला वाटतं त्यांचे हातच सोन्याचे आहेत, ते हात लावतील त्या ठिकाणी ते म्हणजे परिसच आहेत ते, त्यांनी ज्या ठिकाणी ज्या दगडाला हात लावला त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहिले नाही.
मला वाटतं जुन्नर तालुक्यामध्ये कारखाना होणे अशक्य होतं. सर्व भाजीपाल्याचे निर्माते, भाजीपाल्याचे व्यापारी म्हणजे आपण सगळे उद्योजक होतो, परंतु आपल्या कुणाच्याही लक्षात आलं नाही का आपल्या तालुक्यामध्ये कारखाना होऊ शकेल. एक झाला होता आणि तो मध्ये बंद पडला होता, नंतर धाडस कोणाचं नव्हतं. मी पाहिलं 82 साला म्हणजे शेठ बाबांनी या तालुक्याला समजवणं फार कठीण आहे अशा वेळेला. आणि मला वाटतं हा एक असा राजकारणी तालुका सुद्धा होता, तुम्हाला सर्वांना माहिती असेल जुन्नर तालुका फार राजकारणी. आणि हे राजकारणी तालुक्यामध्ये शेठ बाबांनी शिरोलीमधून आपला 12 गावांना एकत्र करून एक सोसायटी स्थापन करून, कारण कारखान्यासाठी एक भरभक्कम सभासदांची गरज पाहिजे आणि ती सभासद तयार कसे करायचे त्यासाठी 12 गावं एकत्र आणली आणि नंतर संपूर्ण तालुक्यात फिरून सभासद गोळा करून कारखाना बांधला. आणि कारखान्यानंतर खासदार झाल्यानंतर या राजकारणामुळं कारखान्याला धक्का लागू नये म्हणून काही काळ एक तडजोड स्वीकारून त्यांनी कारखान्याला म्हणजे राजकारणापासून अलिप्त राहिले आणि त्या 20 वर्षामध्ये काँग्रेस पक्ष हा आपल्या तालुक्यामध्ये मागे राहिला. मी अण्णांशी बी बोलत होतो, काँग्रेस पक्ष मजबूत करायचा आहे. अण्णा म्हणले मला पहिला कारखाना पाहायचा आहे आणि कारखान्यानंतर आम्हाला अजून काही दुसरं दिसत नाही. आणि सत्यशील दादांनी, मला वाटत होतं सत्यशील दादा राजकारणामध्ये बहुतेक ते येणार नाही कारण कारखानाच पाहतील, परंतु कारखाना चालवत असताना सुद्धा एक राजा आश्रय असण्याची गरज आहे. कारण आपण महाराष्ट्रामध्ये जे कारखाने पाहिलेले त्या ठिकाणी कोणी खासदार आहे कोणी आमदार आहे, त्यामुळं कारखान्याला एक संरक्षण बी असू शकतं. आणि आम्हाला बी वाटत होतं दादांनी या कारखान्याबरोबर या तालुक्याचं नेतृत्व सुद्धा करायला पाहिजे, कारण या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवन मरणाचा प्रश्न कारखान्याशी आहे. कारण हे आपलं महत्त्वाचं उत्पादनाचं साधन असल्यामुळं कारखान्याला कधीही हानी होऊ नये असं मला वाटतं. आणि त्याकरता आम्ही सुद्धा सर्व सोडून आम्ही दादांच्या मागे उभे राहिलो आणि ठामपणे या आय काँग्रेसला या तालुक्यामध्ये मजबूत करण्याची एक सुवर्ण संधी आता प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, निरनिराळ्या पक्षामागं, प्रादेशिक पक्षामागं जाऊन काही भागणार नाही. एकही आमदार नसलेला पक्ष आहे, म्हणून अशा पक्षाच्या मागे जाऊ नका. जरी काही तुम्हाला क्षणिक काही फायदे असतील ते फायद्यांचे मोह सोडले पाहिजेत. जरी दादा म्हणले का मी हे करणार नाही, परंतु आपल्या सर्व जुन्नर तालुक्याच्या लोकांनी डोळे झाकून दादाला 2019 नेतृत्व करायला भाग पाडायचे आणि त्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हा फुटवर्क आहे, हा भक्कम करण्यासाठी दादांनी जिथे जिथे उमेदवार दिलेले आहेत ते सर्व भरघोस मतांनी निवडून द्या.
उदय या ठिकाणी सध्या ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम करत आहे. एक अतिशय चांगल्या कामाची पावती या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी केलेली आहे. अतिशय मोठा मित्र परिवार या ठिकाणी जोडलेला आहे आणि हे सर्व करण्यासाठी असा माणूस लागतो की त्याच्याकडे वेळ आणि वेळ लागतो आणि हा वेळ आपल्या उमेदवाराकडे आहे. त्यांनी स्वतःहून ह्या समाजसेवेसाठी स्वतःला झोकून घेतलेला आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आपण त्याला या ठिकाणी संधी दिल्यानंतर तो संधीचं सोनं करण आणि आपली सर्व जी काय शंका कुशंका काही कामे असतील तो मार्गी लावेल. पलीकडे पहिला जो बॅनर आहे तो आमच्या 16 तारखेला अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू होणार आहे, त्याचा बॅनर आहे. त्याच्या बाजूला या मंदिराचं काम जे आम्हाला करायचंय त्याचा बोर्ड आहे आणि त्याच्याच बाजूला या दोन उमेदवारांचा बोर्ड आहे आणि त्याच्यावर आमचे दादा आहेत. म्हणजे हे जे आहेत ना, हे सगळे प्रेमाचं आणि आपुलकीचं नातं आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण ज्या विश्वासाने या ठिकाणी आलात तर विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. दादा प्रत्येक काम मार्गी लावणार आहेत. दादांचं बारकाईने लक्ष आपल्या परिसरावर आहे, त्यामुळे या ठिकाणी संधी देणं गरजेचं आहे. म्हणून मी देखील आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी एक मुखाने एक मताने या सर्व उमेदवारांच्या मागे, दादांच्या मागे उभं राहायचंय.
माझ्या पुढे गावाचं विजन आहे, विकास आहे आणि माझ्या मागे दादा आहे. समजा आम्ही दोघे उभे नसून दादाच उभे आहे असं समजा आणि भरघोस मताने आम्हाला निवडून.
ज्या ज्या वेळेला या गावातून अनेक मंडळी कामाच्या निमित्ताने येत असतात, सार्वजनिक कामं असो किंवा वैयक्तिक कामं असो, ती मार्ग लावायचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे, याची आपणाला सर्वांना कल्पना आहे. अनेक वेळेला या गावाचे आणि शिरोली गावाचे जवळून संबंध राहिलेले आहेत. या गावातील सुखादुःखामध्ये आम्ही सर्व मंडळी सामील झालेलो आहोत. आपणही त्या गावातल्या सुखादुःखामध्ये सामील झालेले आहात. आपण एक चांगल्या पद्धतीने या मंदिराच्या देवाच्या माध्यमातून सप्त्याचं आयोजन करत असता.
गेल्या 8-10 दिवसापासून या सप्त्याचं नियोजन करत असताना रोज परिसरातील आलेल्या भाविकांना या ठिकाणी अन्नदानाचं काम आपण करत असता. त्यामध्ये शिरोलीतील अनेक या कीर्तना प्रवचनासाठी आमच्या गावातली सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. तरुणांना घेऊन आपण या ठिकाणी गावामध्ये काम करताय. ज्येष्ठांचे आशीर्वाद या ठिकाणी नक्कीच आपल्याला भविष्यात मार्गदर्शक ठरणार आहेत. या जुन्नर तालुक्यात कारखान्याच्या माध्यमातून कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना अनेक तरुणांचं संघटन ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक ध्येय आणि धोरणं घेऊन या उमेदवारांना आपल्यासमोर आणलेलं आहे. या परिसरात अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, या ठिकाणी विकासाची कामं केली. परंतु यापुढील काळामध्ये एक परिवर्तनाची लाट या निमित्तानं आलेली आहे आणि या लाटेतून आम्ही आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीने एक वेगळा विजन घेऊन या परिसराचा विकास करण्यासाठी काम करायचे उद्दिष्ट ठेवून निघालेला आहे. उद्याच्या काळात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे उमेदवार पुढे आणत असताना काँग्रेस पक्षाची असलेली परंपरा, काँग्रेस पक्षाची असलेली ध्येय धोरणं याच्या माध्यमातून आणि कारखान्याच्या माध्यमातून या परिसराचा विकास करण्याला आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. दोन्ही उमेदवार आपल्याच गावचे आहेत. एकंदरीत या दोन्ही उमेदवारांची आपल्याला कल्पना आहे आणि माहिती आहे. सरपंचांनी या निमित्तानं सांगितलं तर सरपंच काळजी करू नका. ज्या ज्या वेळेला जसं आपण गाई नाही तर म्हैस धुवायची असली, जर पायवाळ उचलत असते तर नाकावर आपण काठी मारत राहतो. उद्याची तुम्हाला गॅरंटी देतो का जसं अण्णा गेल्यानंतर मी पण माझ्या स्वभावात आणि माझ्या वागण्यात सगळा बदल करून घेतला. परिस्थिती माणसाला बदलायला शिकवते, जगायला शिकवते. त्या पद्धतीने उद्याच्या काळात उमेदवार निवडून आल्यानंतर नक्कीच त्यांच्या स्वभावात, वागण्यात आणि राहण्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं तरी या निमित्तानं आपणाला सर्वांना आश्वासन देतो. आणि 21 तारखेला या ठिकाणी पंजाच्या चित्रासमोरील बटन दाबून आपण सगळ्या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशी विनंती करतो. उद्याच्या काळामध्ये ज्या ज्या आपल्याला विकासाच्या कामाच्या ज्या काही अडचणी असतील, उद्या आपला मंदिराचं जीर्णोद्धारचं काम असेल किंवा बाकीच्या काही विकासाची कामं असतील, त्यामध्ये आमचा सगळ्यांचा सहभाग हा नक्कीच राहील, असंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. आपला आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात. आपण ग्रामस्थ मंडळी या निमित्ताने उपस्थित झालात, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं समोर जात असताना खरं तर साहेब या ठिकाणी आपण काल पण होतो आणि आज पण होतो आणि उद्या आहे हे सांगितल्यानंतर मला नक्कीच आठवलं, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर आणि स्वर्गीय शिवाजीराव काळे मांडीला मांडी लावून बसायचे. पक्षामध्ये चेअरमन म्हणून या जुन्नर तालुक्यातील गावात कानाकोपऱ्यात जात असताना अनेक तरुणांचं, अनेक ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन हा तालुका एक वेगळ्या कुठल्या तरी आज निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवलेले आहेत. इथून मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांनी विकासाची कामं केली असतील, अनेक समस्या आपल्या सोडवल्या असतील, पण एक परिवर्तन म्हणून एक नवीन पद्धतीचा नवीन तरुण घेऊन एक वेगळ्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपला देश, आपला महाराष्ट्र, आपला जिल्हा हायटेक होऊ इच्छितो, याचप्रमाणे हा परिसर हायटेक करण्याच्या दृष्टीने आम्ही वाटचाल करत आहोत. अनेक तरुणांचं संघटन करून अनेक ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही या निमित्तानं काम करत आहोत. आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून संजय शेठ असतील, या जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव, आळेफाटा, ओतूर, जुन्नर या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहे आणि कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी या जुन्नर तालुक्यातील अनेक घराघरामधील शेतकऱ्यांचे संसार फुलवायचं काम करत आहे. आज हे तरुण आम्ही या निमित्तानं आपल्याकडे मागणी करायला आलेले. 21 तारखेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हासमोरील बटन दाबून, पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना आपण निवडून द्यावं अशीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. अधिकचा वेळ आपला घेणार नाही. मला माहिती आहे की आपण चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य कराल अशीच या निमित्तानं अपेक्षा बाळगून थांबतो. धन्यवाद.